पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताजिया त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका यांचे केले स्मरण. होय सकळ विद्येंच्या अधिकरण तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणे आता मस्तक माझा पाया मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या वारकरी मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या वारकरी संताच्या या वारकरी संताच्या. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकयाजी देवा यावरी न करावा अव्हेर सहज गेल्या उदकी वया तुम्ही रक्षेल्या निज सत्ते. अहो स्वामी तुकयाजी देवा यावरी न करावा अव्हेर निळा म्हणे धराला हाती तरी द्याल मती निरुपमा. अहो स्वामी तुकयाजी देवा यावरी न करावा अव्हेर. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं.
हे दुःख भंजन मारुती नंदन,
वचन ऐका कमलापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी. विठ्ठल विठ्ठल. देव भक्ताचा अंकित, देव भक्ताचा अंकित, कामे त्यांची सदा करीत, त्यांचे पडोने देऊने होय रक्षिता आपण. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला गायलेला अभंग पंढरपूर निवासी भगवान परमात्म्याचे लढीवाळ भक्त नामदेवराया यांची दासी म्हणून घेणाऱ्या श्री संत जनाबाई आजच्या अभंगातून आपल्या भक्तीचा अनुभव प्रकट करतायत. काय म्हणतात महाराज? देव भक्ताचा अंकित. जनाबाई माता आपल्या भक्तीचा अनुभव सांगत असताना सांगते, जगाचा मालक पांडुरंग परमात्मा हा भक्ताच्या अंकित आहे, भक्ताच्या ताब्यात आहे. देव भक्ताचा अंकित. बरं, त्यांच्या ताब्यात राहून तो काय काम करतो? म्हणले कामे त्यांचे सदा करीत. अभंगाचं पहिलं चरण. पुन्हा त्यांच्या जीवनामध्ये, त्या भक्ताच्या जीवनात काही कमी पडू देत नाही आणि त्या भक्ताला काही जादाही होऊ देत नाही. त्यांचे पडोने देऊने होय रक्षिता आपण, त्यांचं रक्षण करणारा तो भगवान परमात्मा. अभंगाचं दुसरं चरण. जनाबाई माता सांगते, तो भक्त भक्ती करत असताना त्या भक्तामध्ये आणि देवामध्ये कुठल्याही प्रकारचा भेद राहत नाही, दोघ जण एकरूप होऊन जातात. जनी म्हणे भक्तिभाव देवा दासा एक जीव, असा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. आणि आपली वेळ जरा जास्त झाल्यामुळं इथं सेवेला थांबवायला काही हरकत नाही. जागे आहे ना तुम्ही? थांबायला काही हरकत नाही महाराज. आता शिकता रिडिंग पडायला लागलं म्हणा, आता शिकता सुरुवात झाली आहे की नाही? अजून तर फार लांब जायचं आपल्याला. भगवान परमात्म्याचा जन्म उत्सव उद्या आहे, तिथपर्यंत आपल्याला कीर्तन करायचंय महाराज. जागे आहे ना तुम्ही? एवढा वेळ घेणार नाही, परंतु आपल्या नियोजित वेळेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी साहजिकच या अभंगासंबंधीचं चिंतन आपल्याला करायचंय. फक्त अभंगाचा सरळ सरळ भावार्थ तुमच्या समोर मांडला, उर्वरित वेळेत आपल्याला बाकीचं चिंतन करायचं. भजन करा विठ्ठल.
प्रस्तुत अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो असा सालाबादाप्रमाणे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह वर्ष दुसरे वर्ष आणि दुसऱ्या वर्षाची महाराज त्या ठिकाणी पाचव्या दिवसाची सहाव्या दिवसाची सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आली, तरी माझ्या दैवा पार नाही. टाळी वाजवा एकदा महाराजांसाठी. वा, हा गोड आवाज आहे, आहे का नाही? महाराज म्हणतात की तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा किंवा परी माझ्या दैवा पार नाही. दैव उदयाला आलं आणि माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला ही सेवा आली. आपल्या सप्ताहाचं दुसरं वर्ष आहे. महाराज हा सप्ताह नवा आहे का जुना आहे का परमार्थ त्या ठिकाणी गावात नवा आहे का जुना हे जर ओळखायचं असलं ना, जर कीर्तनकाराच्या अगोदर जर लोक मंडपामध्ये येऊन बसले असतील तर असं समजायचं गावातला सप्ताह कसा आहे, नवा आहे, नवा आहे.
नवा.
आणि जर कीर्तनकाराच्या नंतर जर लोक धर्ममंडपात येऊन बसत असेल तर असं समजायचं सप्ताह कसा आहे, जुना आहे. काय काय ठिकाणी मोठा मांडव असतो आणि त्याच्यात पाचच पांडव राहते, पण इथं त्या ठिकाणी महाराज बरगतचं वातावरण आहे. या वातावरणामध्ये महाराज सुंदर अशा प्रकारचे आपल्या पखवाजाला साथीला असणारे आदरणीय आमचे खरात महाराज एकदा टाळी वाजवा त्यांच्यासाठी. गोड मूर्ती लहानपण कीर्ती महान आहे, कारण त्याला वाजवायला सुद्धा अवसान लागतंय, आहे की नाही? महाराजांचं महाराज त्या ठिकाणी पकड आहे पखवाजावरती आणि जेवढं पाहिजे तेवढं पूरक महाराज वाजवतायत. आपल्यासारख्या गावाला एवढ्या सप्ताहाच्या धावपळीमध्ये महाराज त्यांचा नंबर लागला, काहीतरी भाग्य आहे आपल्या गावचं. नाही तर आता वाजवणार गाणार भेटत नाही बरं महाराज. कीर्तनकार भरपूर भेटतील, डोळे लावून जरी दगड मारला तरी कीर्तनकारालाच लागेल, एवढे कीर्तनकार झाले.
एवढे कीर्तनकार झाले गिरनार बाबा, एवढे कीर्तनकार झाले पण गुणवान भेटत नाही, गुणवान भेटत नाही महाराज. त्या ठिकाणी आपल्या गावचं काहीतरी भाग्य आदरणीय पकवादाला हरी महाराज आहेत, त्या ठिकाणी गावातील सर्व भजनी मंडळ साथीला आहेत, सर्वजण सहकार्य करतायत. आता चेहऱ्याची सगळ्यांची ओळख आहे, परंतु त्या ठिकाणी महाराज असा नावाचा परिचय नाही. आणि नावा वाचून काय उरलंय महाराज? नावासाठी ही मंडळी परमार्थ करत नाही, त्यांचा चेहरा सांगतोय. नावासाठी परमार्थ करणारे लोक वेगळे असतात. या ठिकाणी भगवान परमात्म्याची सेवा करतायत, गावातील भजनी मंडळ आहेत आणि आदरणीय आमचे कदम बाबा, हा टाळी वाजवा एकदा त्यांच्यासाठी, कारण कारण ते म्हणले महाराज आमचा एक साथीदार त्या ठिकाणी महाराज तो हारला, म्हणले मधातच गेले, आहे की नाही? मधात अशा पद्धतीचे गेले, काहीतरी घटना घडली म्हणून गेले. पण मी सांगितलं बाबा ताण घेऊ नका, अरे बचेंगे तो और भी लढेंगे, आहे की नाही? सर सलामत तो पगडी फसत पुन्हा अशा पद्धतीचा आपण लढू म्हणलं तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद आहे, आनंदाने या भगवान परमात्म्याची सेवा करायची. आणि आपलं कीर्तन हे लोकांसाठी नाही घड्यावं, आपलं कीर्तन हे देवासाठी असलं पाहिजे, देवासाठी. लोकांसाठी काय, लोक महाराज देव जर नाही पावला तर या कलियुगामध्ये देव बदलणारे सुद्धा लोक आहेत. कीर्तनकार गायक वादक हे एक वर्ष बरवतील, पुढच्या वर्षी काढून देतील, त्याचं काय पाहिजे. लोकांचं काय घेऊन बसू नका महाराज. त्या ठिकाणी लोकांचं वेगळं असतं, लोक जिकडे वारं वाहत तिकडे वाहत असतात. परंतु आपल्या ठिकाणी साथीला सर्व गायक वादक मंडळी आहे. एकदा गावातील तरुण मित्र मंडळ, आमच्या माता भगिनी महिला मंडळ यांच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा. हा, तुम्ही म्हणताल महाराज तुम्हाला कीर्तनाच्या गादीचे नियम माहित नाही का? या गादीवरती उभं राहिल्याच्या नंतर फक्त त्या ठिकाणी कीर्तनकारानं देवासंबंधी बोललं पाहिजे, माणसाची स्तुती केली नाही पाहिजे. या गादीचे काही नियम तुम्हाला माहिती आहे का? नुसतं नावाखाली पंढरपूर असं तुम्ही मला म्हणू शकता. पण एक सांगू का, यांनी गळ्यामध्ये माळ धारण करून त्या ठिकाणी महाराज टाळ घेऊन उभं राहत आहेत. हे काही सामान्य माणसं नाही, हे भगवान परमात्म्याचे सेवक वारकरी आहेत. वारकरी आणि वारकरी असले महाराज तर वारकऱ्याची स्तुती केली पाहिजे, साधू संतांची स्तुती केली पाहिजे, निंदा केली नाही पाहिजे. जर मी यांची स्तुती केली नाही हरिभक्त म्हणून तर माझ्या वाचेला पंगू नावाचा दोष लागेल, म्हणून वाचेला पंगू नावाचा दोष लागू नये म्हणून या वारकऱ्यांचं थोडं स्तवन करतोय महाराज. सर्व त्या ठिकाणी गायक वादक मंडळी आहे आणि एकदा चोपदारासाठी टाळी वाजवा. वा, दोन्ही अशा पद्धतीचे बालदार चोपदार. अगदी मला आल्याबरोबर वाटलं, म्हणलं मला मारायला आले की न्यायला आले, परंतु महाराज त्या ठिकाणी तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. म्हाताऱ्या माणसाचा परमार्थ राहिला नाही. म्हाताऱ्या माणसाने माळ घेऊन हातामध्ये बसावं, भगवान परमात्म्याचं नामचिंतन एका जागेवर बसून करावं. तरुणांनी इकडे यावं, त्यांचं काही चुकत असेल तर म्हाताऱ्या माणसाने त्यांना मार्गदर्शन करावं. पोरं तुम्ही असं करा, पोरं तुम्ही तसं करा. हे सगळे तरुण मित्र मंडळ सहकार्य करतायत, म्हणून सर्वांच्या सहकार्यानं कार्यक्रमाचं एकोपन आहे, भव्य दिव्यता आहे. विनेकरी बाबा ही अशा पद्धतीचे आहे आणि त्या ठिकाणी सर्वच गोड आवाज तुमच्यापर्यंत येतो. विशाल साऊंड सर्व्हिस आपल्या गावची एकदा टाळी वाजवा.
आहा, गोड आवाज आहे. आपल्या घरी साधं त्या ठिकाणी टीव्ही असतो, पण टीव्हीचा आवाज बदलायला गेला की आपल्याकडून चॅनल बदल, आपल्याला घरचा सुद्धा मेळ लागत नाही. पण तिथं एवढं सगळं चालवताय तुम्ही आणि भगवान परमात्म्याची सेवा करता, देव तुम्हाला कधीच कमी पडू देणार नाही. फक्त हाय असं शेवटपर्यंत राहू द्या. विठ्ठल फार काय परिहार द्यावं महाराज, परिहार जास्त हा द्यायचा नसतो. सर्व एक मिनिट सावधान म्हणजे घालून बसा बसा खाली, हा खाली बस बाळा, अजून उभं राहा, टाइम. हा सगळेच मंडळी बालगोपाळ, आमच्या माता भगिनी, पुरुष मंडळ पाठीमागे बसलेले आहे का नाही, सगळे मांड्या घातलेले, घरी झोपलेले, भद्रा मारुती, सगळे सगळे त्या ठिकाणी महाराज ज्यांच्या ज्यांच्या कानापर्यंत आवाज जातो त्या सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो आणि सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल त्यांच्यामुळे तुमच्या दर्शनाचा योग आला. ते आपलं राजुरेश्वर महिला भजनी मंडळ कोदोलीकर आहे का नाही, आमच्या त्या ठिकाणी महाराज काहीतरी ऋणानुबंध गावचे अशा पद्धतीचे महिला मंडळ सहज बसले, सप्ताहाची मिटिंग चालू होती. सांगितलं महाराजांना एक कीर्तन सेवा द्यायची या शिंदे परिवाराच्या वतीनं. आमचे गिरणारे बाबा असतील, सर्वांनी एकोप्यानं फोन केला आणि फोन करून सांगितलं, म्हणे महाराज तुमचा कितवा दिवस घालायचा? काय म्हणे? मी म्हणलं बा दहावा तेरावा घालून कोणता घाला बा महाराज, आपली काही अडचण नाही. ते म्हणले बा कोणत्या दिवसाची सेवा करणार आहे, रामनवमीचं कीर्तन करता का? म्हणलं बाबा नाही, त्याच्या आदल्या दिवशीचं कीर्तन मला तारीख त्या ठिकाणी खाली आहे, तेवढी सेवा करता? म्हणलं हो. सेवके करावे सांगितले काम, आहे का नाही? सेवकाला जेवढं सांगितलं तेवढं काम केलं पाहिजे. कीर्तनकाराला जर लोक फोन करत असतील तर त्यांना सेवेला कधी नाही म्हणायचं नाही. गायकाला जर लोक गायन करण्याकरता बोलवत असेल त्यांना गायनाला नाही म्हणायचं. खरात महाराज जर वाजवायला लोक बोलवत असेल तर त्यांना नाही म्हणायचं नाही म्हणायचं नाहीच म्हणायचं नाही. कारण जोपर्यंत पती जिवंत आहे तोपर्यंत कुंकू लावायचा अधिकार आहे. एकदा मालक गेले रे गेले, नंतर लावता येतं का? नंतर लावता येत नाही. जोपर्यंत आपला आवाज चालतोय तोपर्यंत समाज आपल्याला बोलवतोय. जो आपल्या जोपर्यंत आपले हात चालतायत तोपर्यंत लोक आपल्याला बोलवतात. एकदा आपल्या जवळचा गुण गेला की लोक आपल्याला बोलवत नाही. लोक आपल्या गुणाची पूजा करतायत, आपल्या कार्याची पूजा करतायत. लोकांना माणसाची काही घेणं देणं नसतं, त्याचा गुण महत्वाचा असतो, त्याचा गुण महत्वाचा असतो. येईपर्यंत लोक म्हणतात बाबा कधी येता कधी येता, आणि एकदा कीर्तन झालं रे झालं, पुन्हा बाबाला फोन कोणी लावत, बाबाची गाडी पलटी झाली का, चोरायला धरलं बाबाला, पाकिट काढून घेतलं, ते कोणी विचारत नाही, आहे का नाही? कमिटीचा आग्रह फक्त येईपर्यंत असतो, परंतु महाराज त्या ठिकाणी तो आग्रह का होईना पण ते प्रेम असतं. त्या प्रेमापोटी महाराज ही सर्व काही योग जुळून आलेला आहे. मला फोन केला आणि सांगितलं सेवा करावी लागते. भक्तीचा अनुभव सांगणारा आजचा अभंग जनाबाई मातेचा निवडलेला आहे. तुम्ही म्हणता महाराज इथं आल्याच्या नंतर जनाबाईचा अभंग तुम्ही का घेतला? तुकाराम महाराजाचा घ्यायला पाहिजे होता, नाथ महाराजाचा घ्यायला पाहिजे होता, जनाबाईचा का घेतला? कारण ज्यावेळेस मला फोन केला त्यावेळेस सांगितलं होतं, म्हणले सप्ताह कोणाचा आहे?
सप्ताह महिलाचा आहे ना, मग महिलाचा जर सप्ताह असेल तर अभंग पुरुषाचा कसं काय घ्यायचा? हे तरी कुठे कळायला पाहिजे ना. समय माणसाला कळायला पाहिजे. समयो जाना समयो जाना भलते नाना भलते ते. माणसाला वेळ कळाली पाहिजे, समय कळाला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी महाराज महिलाचा सप्ताह आहे, म्हणून जनाबाई मातेचा अभंग निवडलेला आहे महाराज. महिला मंडळ मला म्हणले महाराज कीर्तन घेत असताना महाराज काय घेत असतात? म्हणलं महिलाचा सप्ताह आहे म्हणे बुवा आमचा असं आहे. म्हणलं गळ्यातले दोन दोन मणी दिले तरी मी घेतो, मला पैसे. सप्ताह कुणाचा आहे? महिलाचा. आणि महिलाचा सप्ताह असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी महाराज त्यांचा भाऊ जिंदाबाद आहे. कोणते? एकनाथ मामा आहे की नाही? ते त्या ठिकाणी महाराज जिंदाबाद आहे. त्यांची लाडकी बहीण एक जरी हप्ता तुम्ही सप्ताहाला दिला ना तर तुमचं आयुष्यभर तुम्हाला पुरेल एवढं पुण्य होईल महाराज. फक्त एक त्या ठिकाणी हप्ता सप्ताहाला द्यायचा, सहकार्य करायचं परमार्थाला. ही दाते मंडळी महाराज अन्नदाते, आजच्या पत्रिकेवर मी पाहिलं भव्य दिव्य पंगत आहे म्हणले, परंतु त्या पंक्तीला जर तुम्ही जेवत असाल तर कोदोलीकर ध्यानात घ्या, तुम्ही जर त्या पंक्तीला खात असाल तर तुम्ही धर्ममंडपात कीर्तन ऐकायला आलं आलं पाहिजे.
पाहिजे पाहिजे
कारण ती पंगत देत असताना दात्यानं ती पंगत काही त्याच्या पोरीच्या लग्नाची देईल नाही, त्याच्या पोराचा वाढदिवस नाही.
नाही नाही
दात्यानं ही पंगत देत असताना एक वारकऱ्याला पंगत म्हणून धर्ममंडपामध्ये वारकरी जेवले पाहिजे, त्याच्याकरता ती दिलेली पंगत आहे. म्हणून त्यांना जर त्याच्या पंक्तीचं जर आपण खाल्लं असेल ना तर आपण धर्ममंडपात कीर्तन ऐकायला आलं पाहिजे गड्या हो. आणि जर आपण त्याचं अन्न खाऊन जर घरचे काम करत असू, कुलरच्या हवेमध्ये जर आपण झोपत असू, तर ज्यांना पंगत दिली त्याच्या घरी आपल्याला बैल होऊन फेडावं लागेल. हे लक्षात घ्या, बैल होऊन फेडावं लागेल. सोपं नाही महाराज, लोकांचं अन्न पचवायला सुद्धा ताकद. विचारा तुम्ही आमच्या महाराज मंडळीला, कोणाच्या घरचा असेल, आम्ही नाही म्हणत नाही म्हणत नाही.
नाही नाही.
तुम्ही ताणच घेऊ नका कीर्तन झाल्यावर. हा, आम्ही नाही म्हणत <laughs> आम्ही नाही म्हणत नाही त्या ठिकाणी महाराज, कारण ते पचवायचं सामर्थ्य सुद्धा आमच्यामध्ये आहेच महाराज, आहेच. कारण ज्यावेळेस असे गाणारे मंडळी, वाजवणारे मंडळी असतात ना, एक चाल वरती म्हणल्याबरोबर महाराज तुमची वरण पोळी कुठं जाते त्याचा पत्ता लागत नाही. कीर्तन झाल्यावर खरंच महाराज भूक लागते, पण सांगता कोण आहे की नाही? सर्व दाते मंडळी सहकार्य करतायत. तुमच्या गावचा परमार्थ हा नवा आहे. नवा नवा सप्ताह असला की महाराज सर्व काही व्यवस्थित असतं, आहे की नाही? गुळ वेळेवर येतो, पाणी वेळेवर येतं, आहे की नाही? स्वयंपाक वेळेवर होतो, सगळं काही महाराज नवं म्हणलं की सगळं काही आनंदात असतं. तसं आपल्या गावाला लाभलेली भव्य दिव्यता. फक्त आता या सप्ताह मोठा करायच्या नादात हा सप्ताह बंद पाडू नका, एवढंच तुम्हाला सांगायचं. फक्त मोठा दान करायच्या भानगडीत पडू नका. हे चाललं हे फार सुंदर आहे गड्या हो, फार नजर लागेल असा देखना सप्ताह आपल्या गावामध्ये प्रारंभ झालेला आहे. फक्त याला बंद पडू देऊ नका. आमचे कदम महाराज असतील, खरात महाराज असतील, आम्ही असतील, ज्या ज्या वेळेस तुम्ही आम्हाला फोन कराल ना, ही सगळे मंडळी तुमच्या सेवेत आहे. फक्त बंद पडू देऊ नका. हे कार्य देवाचं आहे, हे कार्य देवाचं आहे आणि देवाचं कार्य तुम्ही करताय ना, तुम्ही पुढे धसताय ना, त्या ठिकाणी आम्ही सुद्धा वारकरी मंडळीने तुमच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. फार भव्य दिव्यता आहे. आज ज्यांचा अभंग निवडलाय की जनाबाई मातेचा अभंग निवडलाय. जनाबाई मातेचा अभंग निवडत असताना बघा तुम्ही कोण जनाबाई माता, ती भगवान परमात्म्याचे लाडके भक्त त्या ठिकाणी नामदेव महाराज यांची दासी म्हणून घेणार आहे, त्यांच्या घरामध्ये राबणार आहे. कारण नामदेवरायांचं कुटुंब फार मोठं आहे. चौदा जणांचं कुटुंब नामदेवरायांचं आहे महाराज. चौदा जणांच्या कुटुंबामध्ये महाराजांनी वर्णनच केलेलं आहे कोण कोण आहे. लढाई गोणाई दोघी सासू सुना, लढाई गोणाई दोघी सासू सुना, दामा नाम जना बापलेका बापलेका, दामा नाम जना बापलेका. बापले अभंग बघून घ्या, मोठं कुटुंब नामदेवरायांचं आहे. राजाई गोनाई असाई साकराई कनकाई चौघी सुनापाई नामयाच्या नादा विठा माझा गोविंदा हे सर्व जण महाराज त्या ठिकाणी नामदेवरायाचं कुटुंब आहे. चौदा जणांचं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये नामदेवरायांची दासी म्हणून घेणाऱ्या काय करता भाऊ काय घेण्याचा असं नका करू बाबा, मला मधात अशी लाईट गेलेला आवडत नाही, मांड्या घाला बरोबर. हे कीर्तनाचे नियम नाही बरं का. आता आता मी तुमच्या गावचा झालो, आता झाले नवरीचे नऊ दिवस होऊन गेले, आता आता जुना झालो तुमच्या गावामध्ये, आता मी माईक बी फेकून मारू शकतो, असं करणार नाही. फक्त तुम्ही नियम पाळा की कीर्तनाचे. विठ्ठल कीर्तनाचे नियम पाळा. त्या ठिकाणी जनाबाई मातेचा अभंग निवडलेला आहे. नामदेवराया त्या ठिकाणी दासी म्हणून घेणाऱ्या. जगामध्ये आतापर्यंत कुणालाच दास व्हावं वाटत नाही, आतापर्यंत कुणालाच वाटत नाही की बाबा मी त्या ठिकाणी महाराज बोलत असताना प्रत्येकाला वाटतं आपण बोलावं आणि बाकीचं सगळ्यांनी ऐकावं. असं कोणीच म्हणत नाही महाराज तुम्ही बोला ना आम्ही ऐकतो. लोक म्हणते महाराजाच्या पुढचं कळतं आम्हाला, ऐका नाही, महाराजाच्या पुढचं समजतं म्हणते आम्हाला, ऐका नाही. म्हणून त्या ठिकाणी सांगत असताना महाराज आपण जे बोलतोय ना, दास्यत्व जगामध्ये माझ्या हनुमंतरायाने केलं, ज्यांच्या
दास्यत्वानी कटा हनुमंते पैकेले, हनुमंते पैकेले, म्हणून देखिले, म्हणून देखिले राम चरण, म्हणून देखिले, म्हणून देखिले राम चरण. दास्यत्वानी कटा हनुमंते पैकेले, म्हणून देखिले, म्हणून देखिले राम चरण, म्हणून देखिले, म्हणून
जगामध्ये दास्यत्व फक्त हनुमंतरायाने केलं. प्रमाण झालं ना की टाळी वाजवाजा, माता भगिनी पुरुष मंडळ आता नाही, प्रमाण झाल्याच्या नंतर टाळी वाजवाजा. याचं कारण असं आहे, टाळी वाजवल्याच्या नंतर आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी कीर्तन करायला म्हणा कोण म्हणलं ते जोर येतो आहे का नाही, म्हणजे हुरूप अशा पद्धतीचा येतो महाराज, आहे का नाही. आणि सर्व त्या ठिकाणी म्हणजे टाळकरी मंडळी जोमाने टाळ वाजवत आहेत, वादकालाही वाजवायला हुरूप येतो. आणि एवढंच काय, त्या टाळीचा एक फायदा आहे, तुमच्या शेजारी जर कोणी जास्त जेवून येऊन जर झोपत असलं ना, त्याला विचारायला जाग येते, त्याला वाटतं आपण कीर्तनात बसलेलो आहे. थोडे नियम पाळा कीर्तनाचे. आपल्या संघ आणलेलं जे काही चुनाळू आहे ना ते बंद करून ठेवा. चुनाळू म्हणजे फोन म्हणते का इकडं? हा, ते फोन आणला असेल तर त्याला बंद करून ठेवा. इकडे माझ्याकडे पहा, काही कीर्तन पाहायचं असतं आणि काही कीर्तन ऐकायचं असतं, त्याच्यामुळे माझ्याकडे लक्ष द्या. त्या मोबाईलला थोडं बंद राहू द्या. महाराज, या मोबाईलचं फार अवघड झालं. काही काही लोक सकाळी बाथरूम मध्ये मोबाईल घेऊन जातात, कशाला नाही ते काय माहित बिचारे. परंतु त्या ठिकाणी महाराज तो मोबाईल नेल्याच्या नंतर खरात महाराज मी एका जणाला विचारलं, महाराज तुम्ही मोबाईल कशाला आतमध्ये नेला? तो म्हणला महाराज काय करावं म्हणे, व्हॉट्सअप पाहिल्याशिवाय मग पोट साफ होत नाही. काय करावं? म्हणजे बऱ्याच लोकांना त्या मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे. फक्त त्या मोबाईलचं असं झालेलं आहे, लहान पोराला जी राणी पॅन्ट घालते त्याला काय म्हणते, ते मेडिकल मध्ये भेटतं ते, हा हा डायपर, हा यायला माहित होती वायफर का ते मला माहित नाही ना, अजून लेकरं झाले ना, ते डायपर त्याला म्हणते की नाही. कारण ते डायपर त्याला घातल्याच्या नंतर ते लहान पोरानं घाण केली का नाही, त्याला घडी घडी सारखं त्या महिलेला पाहावं लागतं. तसं या मोबाईलचं झालेलं आहे. दर्शक वाजले रे वाजले लोक त्याला खिशातून काढते पाहते, खिशातून काढते पाहते, त्या लेकरासारखीच त्याची गत झालेली आहे. म्हणून आपण कीर्तनात आलेलो आहे, मोबाईल बंद ठेवा. हे चॅनल आहे आपलं गिरणारे बाबाचं, ज्याला लय कीर्तन पाहावं वाटलं ना त्याला त्यांच्या चॅनलला जाऊन कीर्तन पाहायचं, मोबाईल काढायचा. किती वेळ राहतं महाराज कीर्तन? थोडा वेळ राहतं कीर्तन, आणि त्याच्यामध्ये जर आपण असा विक्षेप करतो, पण विक्षेप सहन करण्याची ताकद सुद्धा आमच्यात आहे. विठ्ठल त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगत होतो, नामदेवरायांचं कुटुंब फार मोठं आहे आणि दास्यत्व जगामध्ये जर कोणी केलं असेल तर हनुमंतरायांनी केलेलं आहे. त्या हनुमंतरायांनी भगवान परमात्म्याची सेवा केलेली आहे. महाराज उद्या ज्यांचा जन्म उत्सव आहे ते भगवान श्री प्रभू रामचंद्र आहे आणि त्यांच्याजवळ निकट असणारे हनुमंतराया सलग आठ दिवसानंतर त्यांचा सुद्धा जन्म उत्सव येतो. महाराज अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. तो हनुमंतराया महाराज प्रसन्न होणारा दैवत आहे. अहो ज्या ठिकाणी मन किती माणसाचं चंचल सांगितलेलं आहे, मन बहुचंचल चपळ चंचल चपळ
बहु
जातले वा वा, मला वाटलं तुम्हाला एका सलाईन मध्ये कोण येतं, पण तुम्हाला तर भक्कम लागते अजून गोळ्या औषधी. मग ते बस बसू. मी सांगितलं होतं प्रमाण झाले की टाळी वाजवायची, दोघा तिघांच्या ध्यानात राहिलं म्हणजे बाकीच्यांनी फक्त वदनी कवळ घेता मग ते तेवढंच काम नाही करायचं आपल्याला. कीर्तन त्या ठिकाणी महाराज टाळी वाजवायची, भजन करायचं, ऐकायचं, आनंद घ्यायचा कीर्तनाचा. मन कसं सांगितलेलं आहे म्हणले बहुत चंचल चपळ, जाता येता न लगे वेळ. एवढं माणसाचं चंचल मन आहे, कधी येतं आणि कधी जातं याचा पत्ता सुद्धा लागत नाही. कीर्तनात जरी त्या ठिकाणी महाराज माणूस बसलेला असला त्याचं मन घरच्या कुलपाला झटके देतं. कीर्तनाला आलो खरी, कुलूप लावलं खरी, फक्त येताना काय केलं नाही माय, असं ओढून पाहिलं नाही. काय केलं नाही? ओढून पाहिलं नाही. म्हणजे फक्त ओढून पाहिलं नाही म्हणजे त्या कुलपाला आपण झटका दिला नाही. इकडं कीर्तन होतं पूर्ण, पण त्याचं मन कोणाला झटके देतं? कुलपाला झटके देतं. एवढं चंचल मन आहे. या मनाचा वेग एवढा सांगितलेला आहे महाराज, क्षणार्धात कुठेही जातं महाराज, कुठेही मन जातं. परंतु या मनापेक्षाही जास्त वेग जर कोणाचा असेल त्या ठिकाणी महाराज सांगितलं जातं मर्कटस्य सुरापानम तस्य वृश्चिकदंशनम तन्मध्ये भूत संचारो यद्वा तद्वा भविष्यती. मन एवढं चंचल सांगितलेलं आहे. तुम्ही माकड पाहिलं का? पाहिलं का? तू माझ्याकडे पाहून म्हणून राहिला म्हणजे पाहिलं का? विठ्ठल विठ्ठल. महाराज आपले दृष्टांत काही फायदे असतात, जागे राहून ऐकावं लागते बरं का. त्या ठिकाणी सांगत असताना माकड तुम्ही पाहिलं, तुमच्या इकडे काय म्हणते त्याला? वानर म्हणते आहे की नाही? माकड म्हणते. त्या ठिकाणी माकड फार चंचल आहे. माकड शांत बसतं का बाळा? माकडाला किती सांगितलं मांडी घालून बैस, ते बसतं का? माकड फार चंचल असतं, ते एका जागेवर शांत बसत नाही. कधी असं करण, कधी असं करण. माकड एका जागेवर शांत बसत नाही, कधी ते असं करण, कधी असं. माकड काहीही करू शकताय का नाही? एवढं चंचल असणार ते माकड महाराज, त्या माकडाला काय पाजली म्हणले? दारू पाजली. पहिलंच चंचल, त्याच्यामध्ये त्याला दारू पाजली. आता दारू पिणारा माणूस कसा राहतो ते काही सांगायची गरज नाही का? तुमच्या गावात कोणी पित नाही? पित नाही ना? का भाग्यवान गाव आहे महाराज, माझा नंबर लागला तुमच्या गावात कोणीच पित नसेल महाराज. कोण पित नाही असं सांगा, फक्त पाणी टाकत नाही.
म्हणजे महाराज त्या ठिकाणी इथं कुणीच नाही, परंतु त्या माकडाला जर दारू पाजली तर ते माकड अजून चंचल होतं. आणि अजून ते चंचल झालेलं जे काय माकड आहे ना, शास्त्रकार सांगतात मर्कटस्य सुरापानम, त्याला दारू पाजली ते अजून चंचल होतं. आणि दारू पाजली असताना त्याला तेवढ्यात विंचू चावला. काय विंचू चावला. आता विंचू चावल्याच्या नंतर कसं थंडगार लागतं मला, काय बोल राहिला तू त्याला इंचू सांगतो. इंचू चावल्याच्या नंतर काय होतं वेदना तुम्हाला माहिती आहे ना, बऱ्याच जणांना त्याला दर्शन दिलेलं. तसं त्या माकडाला पहिलंच चंचल, त्याच्यात दारू पाजली, त्याच्यात परत त्याला विंचू चावला. आणि विंचू चावल्याबरोबर किती तो चंचल होतो महाराज, त्याच्या पुढे जाऊन सांगतायत फक्त विंचू चावला याच्यावर न राहता त्याच्यामध्ये त्याला भूत लागलं पुन्हा, म्हणजे ते अजून चंचल झालं. एवढं चंचल झालेलं जे काय आहे माकड, त्याच्यापेक्षाही जास्त वेग माणसाच्या मनाचा आहे, मनाचा आहे. क्षणार्धात कुठेही मन माणसाचं जातं, परंतु या मनाच्या वेगापेक्षाही जास्त वेग जर कुणाचा असेल तर आमच्या हनुमंतरायाचा आहे. मनासी टाकिले मागे गतीशी तुलना नसे. महाराज त्या ठिकाणी हनुमंतरायाचा वेग आहे आणि त्या हनुमंतरायाने दास्यत्व केलं ते प्रभू रामचंद्राचं केलेलं आहे. दास्यत्व निकट हनुमंतीपै केले म्हणून देखील रामचरण. जगामध्ये दास कुणाला व्हावं वाटत नाही महाराज. या ठिकाणी जे दास झालेला असतो त्याच्या नशिबात सारखं दुःख असतात. काही लोक कायम दुःखी सांगितलेले, कायम दुःखी सांगितलेले. जे माणसं सारखा प्रवास करतायत ते लोक कधीच सुखी नाही, कधीच सुखी नाही. जे लोक प्रवास करतात गाड्यांना ते लोक कधीच सुखी नाही, कारण त्यांच्या बरोबर मरण कधी असतंच. लोकांना वाटतं बाबा महाराज लोकांची लय मजा आहे, त्याला वाटतं महाराज लोकांची लय मजा आहे, असं लोकांना वाटतं. महाराज सोबत राहून पहा, एखाद्या ठिकाणी सात दिवस सप्ताह राहिलं की पहिल्या दिवशी वरण, दुसऱ्या दिवशी फिक्क वरण, तिसऱ्या दिवशी कोण म्हणलं ते डाळ, म्हणजे वरणच राहतं महाराज, वरणाचेच प्रकार राहतात.
वरण तिखट वरण.
म्हणजे त्या ठिकाणी सर्व काही सहन करत पण परमार्थ करावा लागतो. त्या ठिकाणी जो नित्य प्रवास करणार आहे तो सारखा दुःखी आहे. त्या ठिकाणी एखादा रोगी मनुष्य तो कधी सुखी पाहिला का? रोगी माणूस कधी सुखी असतो का? रोगी माणूस सदैव दुःखी आहे. दास्यत्व स्वीकारणारा माणूस तो सुद्धा कायम दुःखी आहे, तो दुसऱ्याच्या स्वाधीन आहे. गणपत भाऊ बोल नका नाही, याच्याकरता शाने माणसं याच्यात बसा म्हणलोच मी तुम्हाला. कोणाचे तुम्ही? मी बाहेर गावाला जाऊन सांगेन कोदोलीतले पोरं असे म्हणून. विठ्ठल विठ्ठल पाहिजे कीर्तनामध्ये.